दादर येथील छत्रपती शिवाजी महाराज पार्क येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा आणि मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याचं लाईट कनेक्शन पुन्हा सुरू करण्यात आलेलं आहे. मुंबई महापालिकेकडून या पुतळ्यांना सुशोभीकरण म्हणून लाइटिंग करण्यात आली होती. महापालिकेनं लाईट बिल न भरल्यामुळे बेस्टकडून वीज कापण्यात आली होती. तर बीएमसीला अनेकदा सांगूनही वीज बिल न भरल्याचा बेस्टचा आरोप आहे. या संदर्भात ताजे अपडेट देते आपले प्रतिनिधी सीमा. सीमा, नेमकं काय?
महापालिकेनं सुशोभीकरणाचा प्रकल्प हाती घेतलं होतं मागच्या वर्षी आणि त्या प्रकल्पांतर्गत जी आहे मुंबईमध्ये विद्युत रोषणाई करण्यात आलेली होती. अगदी तशाच प्रकारे मीनाताई ठाकरे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं सुद्धा सुशोभीकरण करण्यात आलेलं होतं. मात्र महापालिकेनं वीज बिल न भरल्यामुळे ही लाइटिंग जी आहे ती कट करण्यात आलेली होती. वीज जी आहे काही काळासाठी बंद करण्यात आलेली होती. मात्र आता स्थिती जी आहे ती पूर्ववत आपल्याला बघायला मिळत आहे. पुन्हा एकदा आपण बघू शकतो की मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याच्या इथे आपल्याला विद्युत रोषणाई बघायला मिळत आहे. खरं तर महापालिकेनं गेल्या 2 ते 3 महिन्याचं वीज बिल न भरल्यामुळे ही कारवाई जी आहे ती करण्यात आलेली होती. आपल्यासोबत ठाकरे गटाचे आता दक्षिण मध्य मुंबईचे उमेदवार अनिल देसाई आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. ते पाहणी करायसाठी आलेले आहेत या ठिकाणी. सर, काय सांगाल, महापालिकेनं वीज बिल न भरल्यामुळे ही कारवाई करण्यात आलेली होती, वीज जी आहे ती कापण्यात आलेली होती, काय सांगाल?
महानगरपालिकेची जबाबदारी होती. महानगरपालिकेने, कारण हे स्मारकाचं देखभाल आणि स्मारकाची अशी जबाबदारी जी आहे ती मुंबई महानगरपालिकेची होती आणि वीज बिल भरणं हा त्यातला एक भागच होता, कारण त्यांचं ते दैनंदिन याच्यामधले गोष्ट होती. परंतु इथे काय यांनी कुठच्या बेसिसवर लगेचच्या लगेच तातडीनं अशी कारवाई केली जी अपेक्षित नव्हती, कारण याच्यासाठी दोन्ही संस्था म्हणजे BST आणि महानगरपालिका इंटरनली त्यांचं हे असल्यामुळे, कारण मुंबई महानगरपालिकेचाच एक भाग BST असल्यामुळे तिथे त्यांनी त्या प्रकारचं हे करून घेणं आवश्यक होतं. ते न बघता कुठंतरी कुठच्या याच्याखाली केलं, परंतु आता मला वाटतं रिस्टोर केलेलं आहे. पण हे व्यवस्थितरित्या यापुढे कधी होऊ नये याची दक्षता घेण्यासाठीच मी इथे आलो आहे आणि संबंधित अधिकाऱ्यांशी बोलतो आहे.
वॉर्ड ऑफिसरचं असं म्हणणं आहे की आम्हाला कोणतीही कल्पना न देता ही कारवाई करण्यात आलेली आहे. निवडणुकीच्या काळामध्ये आमच्याकडनं ते राहून गेलं. आधीचे सगळे बिल आम्ही क्लिअर केलेत, मात्र निवडणुकीच्या काळामध्ये हे सगळं राहून गेलं आणि बिल भरलं नव्हतं.
या गोष्टी प्रशासकीय गोष्टी व्यवस्थितरित्या हँडल करणं हे त्या प्रशासनाचं काम असतं. BSTने जर तिथे बिल महापालिकेला रेस केलं तर ते जर तिथे लेट होत असेल तर ते कळवणं, मग ते थांबणं, त्याचा अवधी जो असतो त्या प्रकारे करणं हे त्यांच्या डिपार्टमेंटचं काम असतं.
अगदी सीमा,
परंतु इथं तशा प्रकारची दिरंगाई झाली आणि त्यावर तात्काळ कारवाई BSTने केली, हे थोडं अनपेक्षित होतं, अनाकलनीय आहे.
अगदी
त्यांचं बघायला गेलं तर त्यांच्या जे काही त्यांचे जे काही नियम आहेत BSTचे त्या ह्याच्याप्रमाणे बिल न भरण्यामुळे त्याच्यावर ॲक्शन घेणं हे क्रमप्राप्त असतं, परंतु ते संबंधित महानगरपालिकेच्या वॉर्ड अधिकाऱ्यांच्या ऑफिसमध्ये त्या डिपार्टमेंटला कळवणं भाग होता, ते त्यांनी कळवलं असतं तर त्या प्रकारची कारवाई झाली नसती.
अगदी अगदी. बर बर सीमा,
आता झाल्यानंतर त्यांना ते रेक्टिफाय ते केलेलं आहे, इथे रोषणाई किंवा इथे लाईट्सचं कनेक्शन रिस्टोअर केलेलं आहे, परंतु अशा प्रकारची दिरंगाई कुठेतरी अशा प्रकारच्या.
निश्चित निश्चित निश्चित. सीमा, धन्यवाद ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार आहोत. तुर्तास आपण पाहतोय यावेळी पुतळ्याची वीज जी आहे ती पुन्हा एकदा सुरू झालेली आहे.